मी इथे साडीच्या कपड्याचा खूप सुंदर असा वापर करणार आहे आणि इथे मी नॉन वोवन साडीच्या कपड्याला लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. आणि आज आपण समोसा बॅग बनवणार आहोत आणि ती आहे पाचच मिनिटात. तर सात बाय एकोणावीस इंच या पीसचं मेजरमेंट आहे. इथे मी तुम्ही शॉपिंग बॅगसुद्धा वापरू शकतात. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, आपल्याला कुठेही कटिंग न करता हे तयार करायचं आहे. तर इथे जे आहे ते मी सेंटर काढून घेत आहे दोन्ही बाजूने. तुम्ही खडूने मार्क केला तरीही चालेल. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर मध्यभागी मी असं सेंटर मार्क करून घेतलेलं आहे आणि मी दुसरे दोन पीस घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी ते सगळ्या बाजूने शिवून घेतलेले आहेत. आणि याचंसुद्धा मेजरमेंट जे आहे ते सहा बाय सहा इंच आहे. तर दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. त्यानंतर कोणत्याही एका बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला एका बाजूने सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर मी इथे खडूने सुद्धा मार्क करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने दुसरा सुद्धा आपल्याला पीसचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हे खूप छोट्या छोट्या तुकड्याने तयार होणारी सो समोसा बॅग जी आहे ते आपण आज तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने जे सेंटर आपण मार्क केले होते हे सेंटरवरती सेंटर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला सरळ असं शिवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला दुसऱ्या पीसचा सेंटर एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून इथे सुद्धा आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मी इथे शिवून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने मी शिवून घेतलेला आहे आणि असा एक सिंगल पीस आपला तयार झालेला आहे. तर दोन्ही पीस मी इथे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे आता बेल्ट जॉईन करायचा आहे, म्हणजे हँडल्स बनवायचे आहेत. तर तिथे तुम्ही कपड्याचे हँडल्स लावले तरी चालतील. तर मी ते रेडीमेड हँडल वापरत आहे. तर याची लांबी जी आहे ती मी सतरा इंच घेतलेली आहे आणि याची रुंदी जी आहे ते एक इंच आहे. तुम्ही डबल फोल्ड करून जे आहे ते बेल्ट कपड्याचे बनवू शकतात. तर इथे जे आहे ते आपल्याला साईडने दीड इंचावर असा मार्क करायचा आहे. दोन्ही बाजूने दीड दीड इंचावर असा मार्क करून आपल्याला इथे बेल्ट जॉईन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बेल्ट ठेवायचा आहे आणि इथे असं शिवून घ्यायचं आहे बेल्ट दोन्ही बाजूने. दुसऱ्या सुद्धा बाजूला आपल्याला दीड इंचावर असा मार्क करायचा आहे. दोन्ही बाजूने दीड दीड इंचावर मार्क करून इथे सुद्धा आपल्याला बेल्ट असा जॉईन करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूने जे आहेत ते मी बेल्ट लावून घेतलेले आहेत, शिवून घेतलेले आहेत आणि असे आपले बेल्ट जॉईन झालेले आहेत. त्यानंतर आपण जे साईड पीस जॉईन केलेले होते ते अशा पद्धतीने टर्न करायचं आहे आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. तर दुसरीसुद्धा बाजू आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून आपल्या दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. दुसऱ्यासुद्धा साईडला सेम अशाच पद्धतीने टर्न करायचा आहे पीस आणि इथे अशा पद्धतीने पिनअप करून इथे सुद्धा सरळ शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी अशा पद्धतीने ठेवून शिवून घेणार आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे आधी आणि मग शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी सगळ्या बाजू आता शिवून घेणार आहे. तर इथे मी चारही बाजू ज्या आहेत त्या शिवून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरती एक फ्लॅप लावायचा आहे, त्यासाठी आपण वरून मेजरमेंट घेऊन घेणार आहोत. तर वरचं जे मेजरमेंट आहे ते साडेसात इंच आहे.
आणि इथे साईड साईडचे जे मेजरमेंट आहे ते सुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर इथे आठ इंच याचं मेजरमेंट येत आहे, पण आपण इथे छोटा पीस घेणार आहोत. इथे मी एक पीस घेतलेला आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते साडेसहा बाय साडेसात इंच आहे. तर आपण इथे चेन जॉईन करणार आहोत म्हणून आपण एक इंच जे आहे ते कमी घेतलेला आहे हा पीस. त्यानंतर ज्या साईडने साडेसात इंच आहे त्या साईडने सेंटरवरून असं मार्क करून आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत आणि दोन पीस वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला इथे चेन जॉईन करायची आहे. जर तुमच्याकडे सिंगल पीस असा नसेल तर तुम्ही दोन पीस वेगवेगळे वापरले तरीही चालतील. ती चेन आपल्याला सरळ चेन जे आहे ते आपल्याला कपड्यावरती ठेवायचे आहे आणि शिवून घ्यायचे आहे. दुसरे सुद्धा चेनचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो चेनचा तुकडा आपल्याला सरळ भागावरती सरळ ठेवून आपल्याला इथे सरळ चेन जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे आधी. त्यानंतर मी ते चेन जे आहे ते शिवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून चेन जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर एक रनर घ्यायचा आहे, इथे एक रनर लावून घ्यायचा आहे. आणि असे जर तुमच्याकडे जर सिंगल मोठा पीस नसेल तर तुम्ही हे तुकडे वापरले तरीही चालतील. आणि आपल्या अशाच छोट्या छोट्या तुकड्यांचा आपण वापर करून आपण ते वेस्ट जाणार नाहीत आणि अशा छोट्या तुकड्याचा वापर करून आपण हे ते जे आहे ते कपड्याचा वापर करू शकतो. तर इथे जे आहे ते मी चेन जॉईन करून रनर परत काढून आपण परत रनर जे आहे ते आतमध्ये टाकून घेतलेला आहे आणि असा पीस जो आहे तो आता तयार झालेला आहे सात बाय आठ इंच. तर त्यानंतर आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने एक ज्या साईडने सात इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने जे आहे ते पिनअप करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. समोर समोरासमोरच्या बाजू ज्या आहेत त्या आधी पिनअप करून तुम्ही तिथे शिवून घेऊ शकतात. त्यानंतर साईडचे पीस आपण जॉईन करू शकतो. तर इथे कुठेही कमी जास्त होणार नाही. अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन तुम्ही साईडचा पीस वरचा जो पीस आहे तो तुम्ही लावू शकता. जर तुमच्याकडे तुमच्याकडून थोडंफार कमी जास्त झालं तर तुम्ही अशा पद्धतीने पीस जॉईन करून घेऊ शकता. तर इथे सुद्धा मी पिनअप करून सगळ्या बाजूंनी जे आहे ते चौघ बाजूंनी मी इथे शिवून घेणार आहे. साईडने सुद्धा पिनअप करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे ही समोसा बॅग बनव बनवण्याची. तर चौघ बाजूंनी मी बघू शकता शिवून घेतलेला आहे आणि याचा सुंदर असा आकार तयार झालेला आहे. चौकोनी असा आकार याचा तयार झालेला आहे. ही bag जी आहे ती तुम्ही दोन प्रकारे वापरू शकतात. तर आतून कपडा जो आहे तो मी इथे बाहेर काढून घेतलेला आहे. व्यवस्थित कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. याचा खूप सुंदर असा आकार तयार होतो. फ्री ऑफ कॉस्ट आपण घरातच अशा वस्तू बनवू शकतो. चेन जी आहे ती छोटीशी चेन आपल्याला इथे लागते आणि चेन बरीच बरीचशी स्वस्त पण मिळते. आणि अशा पद्धतीने आकार बाहेर काढून आपण इथे जे आहे ते चेन आपण लावून घेणार आहोत. आणि तुम्ही ही bag जी आहे ती अशी सुद्धा वापरू शकतात.
आकार बघू शकता तुम्ही किती सुंदर असा तयार झालेला आहे. ही bag जी आहे ती तुम्ही अशी सुद्धा वापरू शकतात किंवा मग ही जी bag आहे ती तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून इथे वेलक्रो किंवा टिच बटन लावून तुम्ही ही bag जी आहे ती समोसा याचा समोसाचा सारखा आकार याचा तयार होतो. तर अशा पद्धतीने ही bag जी आहे ती तुम्ही वापरू शकता. तर मी इथे वेलक्रोसुद्धा लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेलक्रो नसेल तर तुम्ही टीच बटन लावा किंवा नाही लावला तरी चालेल. दोन प्रकारे तुम्ही ही bag जी आहे ती वापरू शकता. तर असा आकार सुंदर असा समोसासारखा आकार याचा तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे वेलक्रो घेतलेला आहे. एक एक इंच याची रुंदी आणि लांबी आहे. एक एक इंच, एक बाय एक इंच याची मेजरमेंट आहे. तर दोना दोघांचे मेजरमेंट जे सेम आहे आणि इथे मी वेलक्रो असा जॉईन करून घेणार आहे दोन्ही बाजूने. तर मी वेलक्रो जॉईन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर वेलक्रो लावल्यानंतर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून आपण हे bag जी आहे ती अशी वापरू शकतो. दिसायला खूप सुंदर दिसते. बेस सुद्धा खूप छान असा तयार झालेला आहे आणि आकारसुद्धा याचा खूप छान असा तयार झालेला आहे. ही bag तुम्ही तुम्हा कोणाला गिफ्टसुद्धा देऊ शकतात किंवा तुम्ही अशा bag शिवून विकूसुद्धा शकतात. खूप सुंदर bag आहे आणि खूप कमी कपडा याला लागतो. जर ब्लाऊज पीसचे छोटे छोटे तुकडे तुमचे उरलेले असेल त्या पीसचासुद्धा तुम्ही याचा असा वापर करून पीस वापरू शकतात आणि अशा bag तुम्ही घरातच बनवू शकतात फ्री ऑफ कॉस्ट. त्यानंतर याचं जे पूर्ण मेजरमेंट आहे, तयार मेजरमेंट जे आहे ते सात इंच आहे. याची रुंदी जी आहे ती सात इंच आहे, उंची जी आहे ती सहा इंच आहे आणि याचा बेससुद्धा खूप छान असा तयार झालेला आहे. आपण इथे बेस कुठेही कटिंग न करता बनवलेला आहे, तरी किती सुंदर असा बेस याचा तयार झालेला आहे. बघू शकता बेस हा साडेपाच इंचाचा तयार झालेला आहे आपला.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.